नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग 21. पण त्यापूर्वी अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आता वळूया स्टोरीकडे. माधुरी अगदी तल्लीन होऊन आपल्या आठवणी सांगत होती. जान्हवी पण अगदी मन लावून ऐकत होती. खूपच रोमॅन्टिक कपल आहात ग तुम्ही, जान्हवी म्हणाली. सोना सोना इतना भी कैसे तू सोना, तेरे इश्क में मैनू जोगी होना जोगी होना. जान्हवी तिच्याकडे बघून गाणं म्हणत होती. माधुरी तिच्याकडे सारखी बघत होती. किती मिस केलं ग जानू मी तुला, किती दिवसांनी ऐकते ग तुझा आवाज. बोलताना माधुरीचे डोळे पुन्हा पाणावले. आता आले ना, कुठे नाही जाणार आता तुला सोडून. चल आपण जेवण करू आणि नंतर गप्पा मारत बसू, जान्हवी म्हणाली. हो चल, भूक लागली. तुला भेटण्याच्या खुशीत मी नीटसा नाश्ता पण केला नाही आणि मला तर काहीच आयडिया नाही आली की तुझी अशी भेट होईल. फारच सुंदर सरप्राईज दिलंस गं तू मला. पण तुला कसं कळलं मी इथे आहे ते? जान्हवी म्हणाली. भाऊजी भेटलेले परवा, त्यांनी सांगितले, माधुरी म्हणाली. इथला पत्ता? जान्हवी आश्चर्याने तिच्याकडे बघत म्हणाली. हो, त्यांनीच दिला, माधुरी. जान्हवी शांतच होती. मोहनचा विषय निघाला तरी स्वतःला निर्विकार ठेवत, म्हणजे तसा प्रयत्न करत होती. माधुरी पण विषय न वाढवता जेवण करायला लागली. जेवण झाल्यानंतर या विषयावर बोलायचे असे ठरवून तिघी पण छान गप्पा मारत जेवण करत होत्या. मावशींना पण त्या दोघींची मैत्री बघून आनंद झाला. कसं वाटतं ग जानू एवढ्या मोठ्या पोस्टवर काम करताना? खूप भारी फिलिंग येत असेल ना? माधुरी म्हणाली. नाही ग, एवढं पण काही नाही, भारी बिरी नाही वाटत. हां, पण छान वाटतं. जबाबदारी पण असते ना गं, भीती पण असते गं. एक सही करताना 10 वेळा विचार करावा लागतो, काही चूक तर नाही होणार ना म्हणून. पण होतोय आता सराव. भरपूर अभ्यास केला असशील ना? हो ना, अजूनही करावा लागतो. अपडेट ठेवावं लागतं नॉलेज. पण तू कशी काय लेक्चरर झाली सगळं? काही शिकवता येते की असंच? ते झाले गं असेच गमती गमतीमध्ये. हो, म्हणजे फक्त नवऱ्याला बघत बसत असशील तिथे, जान्हवी तिला चिडवत म्हणाली. हो ना, त्याच्यावर लक्ष पण ठेवता येतं आणि पगार पण मिळतो. आहे की नाही दुप्पट फायदा? नवरा हँडसम आहे ना, जरा जास्त काळजी घ्यावी लागते बाबा, माधुरी तिला टाळी देत हसत म्हणाली. जेवण झाल्यावर जान्हवी थोडं आवरायला मदत करते. संध्याकाळच्या जेवणासाठी मावशीला काही सामान आणायला सांगते. नंतर माधुरीला घेऊन ती आपल्या रूममध्ये निघून गेली. किती एकटे पडले होते ग मी, बरं झालं माधुरी तू आलीस, जान्हवी म्हणाली. पण तू अशी अचानक कुठे निघून गेली होतीस? गेले जिकडे माझ्या नशिबाने नेले, पण खरंच झालं, स्वतःला सिद्ध केले मी, जान्हवी अभिमानाने म्हणाली. हो, ते एक चांगलं झालं, पण कुठे गेली होतीस एवढे दिवस? असू दे ग, नको त्या आठवणी आता, सोड, मला विसरायचं आहे सगळं. मला पण नाही सांगावेसे वाटत तुला. जान्हवीचे डोळे भरून आले.
तुझी इच्छा, तुला मन मोकळं करावंसं वाटलं तर सांग, पण मनावरचं दडपण थोडं कमी होईल. किती ओझं ठेवलंस मनावर. नाही तर असू दे, तुला कधी वाटेल तेव्हा सांग, माधुरी म्हणाली. जान्हवी थोडा वेळ शांतच बसली. नंतर तिने मोठा श्वास घेतला आणि आपली कहाणी सांगू लागली. सगळं छान सुरू होतं गं. मोहनचं भरभरून प्रेम आणि माझं बाळ पण येणार होतं. सासूबाई पण काळजी घेत होत्या. सुखाची यापेक्षा दुसरी कल्पना पण नव्हती केली मी. पण नशिबाने ते पण हिरावून घेतले माझ्यापासून. अपघात झाला आमचा, त्यात माझं बाळ गेलं. फार सैरभैर मनस्थिती झाली होती माझी. आणि मला मायेनं दिलासा देणारं पण कुणीच जवळचं नव्हतं. त्यात मोहनची कंडिशन खूप सिरियस होती. 5 दिवस मला त्यांना भेटायला पण दिलं नव्हतं. मला डिस्चार्ज मिळणार होता त्या दिवशी मी त्यांना भेटले. त्यांना त्या अवस्थेत बघवत नव्हतं मला. खूप जास्त लागलं होतं. मला काही सुचायचंच बंद झालं होतं. मला बाबांनी जबरदस्तीने घरी नेले. मला आराम करायला सांगितला. घरी रागिणी आणि माझ्या मावस सासूबाई येऊन होत्या. मी माझ्या रूममध्ये आराम करत होते तेव्हा मला बाहेर बोलण्याचा आवाज ऐकू आला. आधीच सांगितले होते सुलभाताईला की नीट चौकशी कर मुलीची, पण रूप बघून भाळले. बघितलं ना कशी पांढऱ्या पायाची निघाली, रमा मावशी म्हणाल्या. राहू दे रमा, आता नको कुठल्या गोष्टी उकरून काढू. त्रास होतो ग या सगळ्याचा, सुलभाताई म्हणाल्या. त्रास होतो म्हणूनच बोलते ना मी. कशी अवस्था झाली बघ मोहनची तिच्यामुळे, रमा मावशी म्हणाल्या. अगं तिने काय केलं? बाळ गेल्याने तिची पण अवस्था बघ कशी झाली. वहिनीवर काही पण आड नको घेऊ हा मावशी, रागिनी म्हणाली. अगं खरं तेच बोलते मी. जन्माला आली आणि आई गेली. काही वर्षांनी वडील गेले. आता लग्न झालं तर बाळ जन्माला यायच्या आधीच गेला. आणि नवरा तो पण मरणाच्या दारात आहेच ना. ही अशी अपशकुनी हिच्यामुळे होतंय सगळं. आपण आपलं लेकरू गमावून बसू या सगळ्यात, रमा मावशी डोळ्याला पदर लावून बोलत होती. मावशी असं काही नसतं, उगीचच आईचं डोकं नका खराब करू, रागिनी म्हणाली. मी मोहनच्या आणि तुमच्या भल्याचा विचार करते. तुमच्यासारखी शिकली नाही तरी काही गोष्टी कळतात आम्हाला. राहावत नाही म्हणून सांगते बरं, बहिणीच्या मायेखातर. नसेल ऐकायचं तर सोड बाई, जीव राहावत नव्हता म्हणून बघायला आले, रमा मावशी सांगत होत्या. रागिनी तू नको पडूया, जा, तुझा मुलगा रडत आहे, सुलभाताई म्हणाल्या. त्या तिघींचं बोलणं मी ऐकलं. मला माझे अश्रू आवरत नव्हते. मी उशीत डोकं खुपसून बराच वेळ रडत होते. रडण्याचा भर ओसरल्यावर मी विचार केला, रमा मावशी खरं तर बोलत होत्या आणि माझ्यामुळे यांना काही झालं तर? मला विचार पण नव्हता करवत. 2 दिवसांनी मावशी गावाला गेली. रागिनी पण होती 4-5 दिवस. ती माझी जरा काळजी घ्यायची. आई होती ना ती. माझं बाळ गेल्याचं दुःख समजत होतं तिला. पण मला मोहनची जास्त काळजी होती. मी सारखं नितीनला आणि बाबांना मोहनच्या तब्येतीबद्दल विचारायचे. मला त्यांना भेटायला जायचं होतं. खरं तर त्यांची तब्येत ठीक होईपर्यंत मला त्यांच्यासोबतच राहायचं होतं. पण पण सगळेच नाही म्हणत होते. तू तुझी तब्येत सांभाळ म्हणत होते. एक दिवस मी जिद्द करून बाबासोबत जायला निघाले. तू कशाला जातेस, घरीच थांब, आम्ही आहोत मोहनची काळजी घ्यायला. सुलभाताई जरा रागातच म्हणाल्या. मला बघायचे आहे ना आई, जाते ना मी. काही गरज नाही, तुझी काळी सावली नको पडू देऊ त्याच्यावर. आता कुठे ठीक व्हायला लागलाय तो. अगं सुलभा, काय बोलतेस? पोरीची अवस्था काय आणि अशी कशी बोलतेस गं? सांभाळून घ्यायचं सोडून तूच अशी बोलायला लागलीस तर. विनायकराव बोलत होते. मला अश्रू अनावर झाले होते. ते दोघे बराच वेळ वाद घालत बसले होते. माझ्या डोक्यात काहीच जात नव्हतं. मी अगदी सुन्न झाले होते. रूममध्ये जाऊन मी रडत रडतच केव्हा झोपी गेले माहीत नाही. दुसऱ्या दिवशी बाबांनी मला भेटायला दवाखान्यात नेले. सासूबाई आतासारखंच मला बोलत होत्या. तुझ्यामुळे मी माझा मुलगा गमावून बसेल, जगू दे त्याला. मला निघून जा म्हणत होत्या कायमची. अगदी रडत म्हणायच्या. मी पण अगदी हतबल झाले होते. पण कुठे जाणार होते मी? ते पण माझ्या मोहनला सोडून. कल्पना पण नव्हती करवत मला. मी गेली तर काय करतील ते? आणि मी कुठे जाणार होते गं? माहेर तर नव्हतेच ना मला. काका काकूकडे गेले असते तर त्यांनी मला घरात तरी घेतले असते का माहीत नाही. विचार करू करून माझं डोकं फुटायची वेळ आली. पण हा त्रास पण सहनशीलतेच्या बाहेर चालला होता. विचार करून करून मेंदू अगदी सुन्न झाला होता. शेवटी मी तिथून जाण्याचा निर्णय घेतला. माझ्यामुळे नको माझ्या माणसांना त्रास आणि मोहनला सुद्धा. मला मोहनसोबत बोलावंसं वाटत होतं, पण सासूबाई मला भेटू पण देत नव्हत्या. शेवटी मी निघून जाते, पण एकदा शेवटचं भेटू द्या असं त्यांना विनवलं आणि हॉस्पिटलमध्ये गेले. त्याला जेवढं शक्य तेवढं डोळ्यात साठवायचा प्रयत्न करत होते. त्याच्या आठवणीतच जगायचं होतं ना आता. बोलली तर अश्रू आवरणार नव्हते म्हणून मी जास्त बोलले पण नाही. मनावर खूप मोठा दगड ठेवून मोहनचा निरोप घेतला. घरी गेले. एका बॅगमध्ये बसतील एवढे कपडे घेतले. लग्नात काकूने करून दिले तेवढेच दागिने घेतले, अडचणीत कामी येतील म्हणून. माझे सर्व सर्टिफिकेट घेतले. थोडेफार पैसे होते. निघताना घरी फक्त सासूबाई होत्या, त्यांच्याशी न बोलताच निघाले. एक मन म्हणत होतं थांबवतील त्या, पण खोटेच ठरलं माझं मन. कुठे जायचं माहीत नव्हतं, पण बसस्टँडला गेले. पहिल्यांदा जी गाडी दिसली त्यात बसले. कंडक्टर तिकीट काढायला आला. बाजूला बसलेल्या माणसाने पुणेचं तिकीट काढलं तेव्हा लक्षात आलं गाडी पुणेला चालली. मी पण तिथलंच तिकीट काढलं. 5 एक तासाने गाडी पोहोचली पुणेला. रात्र झाली होती. सगळेच उतरले खाली, मग मी पण उतरले. 11 वाजले होते. आता मला भयंकर भीती वाटायला लागली. कुठे जाऊ, काय करू, काही काही सुचत नव्हतं. थोडा वेळ मी तिथेच बसले.
डोकं शांत ठेवण्याचा प्रयत्न केला. बसस्टँडवर बऱ्यापैकी ये-जा सुरू होती. मग रात्रभर मी तिथेच बसून राहिले. अशा वातावरणात भूक आणि झोप या दोघीही रुसल्या होत्या माझ्यावर. उजाडल्यावर बाहेर पडले. चालत चालत किती दूर आले माहीत नाही. ना शहर ओळखीचे नाही रस्ते ओळखीचे, तरी चालतच राहिले. थकले की बसायचे थोडी व्यवस्थित जागा बघून. आजूबाजूला लोक जरा संशयाने बघायचे, पण मी मन खूप घट्ट केले होते. कुठल्याही परिणामांना समोर जायची तयारी ठेवली होती. एक मंदिर दिसले, तिथे गेले. श्रीकृष्णाचे मंदिर होते ते. दर्शन घेतले. काय मागणार होते त्याच्याकडे? माझी अवस्था लपली असणार होती का त्याच्यापासून? बराच वेळ पायरीवर बसून होते. दुपार झाली होती. अशक्तपणा पण जाणवत होता. पोटात अन्न नव्हते त्यामुळे असेल. एक वयस्कर गृहस्थ जवळ आले. माझी विचारपूस केली. माझी बॅग आणि खूप वेळ बसून होती म्हणून त्यांना संशय आला. सॉरी, माझी बॅग घेऊन मी बराच वेळ बसून होते म्हणून त्यांना संशय आला. मीही त्यांना खरं खरं सांगितलं. मी त्यांना राहायची काही व्यवस्था होईल का विचारलं. बेटा, माझं घर इथे जवळच आहे, चल घरी, चहा पाणी घे, मग तुला एक महिला आश्रमचा पत्ता देतो, ते काका म्हणाले. ठीक आहे काका म्हणत मी त्यांच्यासोबत त्यांच्या घरी गेले. त्यांची बायको होती घरी. मला छान हातपाय धुवायला लावले. खायला पराठे आणि चहा पण दिला. आता मला जरा फ्रेश वाटत होतं. मी दोघांशी जुनी ओळख असल्यासारखी गप्पा मारत होते. एवढ्या मोठ्या शहरात एवढी चांगली माणसं भेटली. मला त्यांनी एका आश्रमाचा पत्ता सांगितला. स्वतः काकांनी मला रिक्षामध्ये बसवून दिले. स्वतःचा पत्ता पण लिहून दिला आणि तिथे राहण्याची सोय झाली नाही तर परत ये म्हणाले. मी आश्रमात पोहोचले. माझ्याबद्दल सर्व माहिती तिथे सांगितली. त्यांनी सर्व प्रोसिजर करून मला राहायला जागा दिली. राहण्याची व्यवस्था तर झाली होती. आता राहिला प्रश्न पोटापाण्याचा. तिथेच जवळपासच्या परिसरात नोकरीचा शोध घेतला. तिथली व्यवस्थापक एक चांगल्या होत्या. त्यांनी मला बरीच मदत केली. 10 दिवसांनी मला नोकरी मिळाली. आता दिवसभर नोकरी असायची, त्यात वेळ निघून जायचा. पण महिला आश्रमात काही बाया पण फार बेशिस्त आणि विचित्र स्वभावाच्या होत्या. त्यामुळे माझं तिथं फारसं मन लागत नव्हतं. ऑफिसमध्ये छान वाटायचं. तिथे माझी ओळख तृप्तीशी झाली. ती अहमदनगरची होती. तिच्या आत्याकडे राहायची. ती पण BSc झाली होती. तिच्या आत्याचा मुलगा तिच्यावर वाईट नजर ठेवून होता आणि ही गोष्ट ती घरी सांगू शकत नव्हती. नाहीतर घरच्यांनी तिचं त्याच्याशी लग्न लावून दिलं असतं. आत्याला पण ती सून म्हणून पसंतच होती. ती सगळं मुकाट्याने सहन करत होती, पण तिला तो अजिबात आवडत नव्हता. आम्ही दोघींनी MScला ॲडमिशन घेतली प्रायव्हेटमध्ये. फक्त प्रॅक्टिकल अटेंड करत होतो. मला अभ्यास करायला भरपूर वेळ मिळायचा. ऑफिसमध्ये वेळ असला की आम्ही अभ्यासाचं डिस्कशन करायचो.
तिला माझ्यामुळे भरपूर मदत व्हायची. मी 6 महिने महिला आश्रममध्ये काढले. नंतर आम्ही दोघींनी मिळून एकत्र रूम केली. आम्हाला दोघींना पण ते सोयीचे ठरले. मिळणाऱ्या पेमेंटमधून सर्व व्यवस्थित भागत होतं. 2 वर्षात आम्ही दोघींनी शिक्षण पूर्ण केलं. दोघींचं आता MSc झालं होतं. 2-3 महिने आम्ही रिलॅक्स घालवले. असंच आम्ही एक दिवस संध्याकाळी आईस्क्रीम खायला बाहेर गेलो. येत असताना समोर एक मुलगा कानाला फोन लावून स्टाईलमध्ये गाडीजवळ उभा होता. तृप्तीचं लक्ष गेलं त्याच्याकडे, तशी ती बघतच राहिली. बघ ना जान्हवी, किती हँडसम आहे ग तो, तृप्ती माझ्याकडे बघत म्हणत होती. ए, असं रस्त्यावर मुलगा बघून प्रेमात पडणार आहेस का आता? ए थांब ग, इथे बोर्ड बघ काय आहे, स्पर्धा परीक्षेचे क्लासेस इथे. थांब, मी आपण बोलू त्या मुलाशी, चल. तृप्ती मला ओढतच तिथे घेऊन गेली. ए मूर्ख, असं कुणाशीही कसं बोलायचं? मी बोलत होते तोपर्यंत आम्ही त्याच्याजवळ पोहोचलो सुद्धा. एक्सक्यूज मी, मला जरा माहिती मिळेल का इथे हे क्लासेस आहेत त्याबद्दल काही माहिती आहे का तुम्हाला? तृप्ती म्हणाली. हो, मी तिथेच येतो. आपल्या सोयीनुसार टायमिंग आहे त्याचा. म्हणजे दिवसभर ड्युटी करून किंवा कॉलेज करून क्लासेस लावायचे असेल तर रात्रीचा टायमिंग आहे आणि छान शिकवतात, तो सांगत होता. अच्छा, तुम्ही पण रात्रीचा लावला आहे का? तृप्ती म्हणाली. हो ना, मी 7 ते 9चा टायमिंग घेतला आहे. मी जॉब पण करतो ना म्हणून, तो म्हणाला. आता मुलगी स्वतःहून बोलत असेल तर तो कसा मागे राहील नाही का? त्यातही दिसायला पण सुंदर. दोघांचं बराच वेळ डिस्कशन चाललं. मग तो निघून गेला आणि आम्ही घरी जायला निघालो. झालं का त्याला पटवून? मी म्हणाले. नाही ग, त्यासाठी क्लासेस लावावे लागतील, तृप्ती म्हणाली. आता काय क्लास लावणार आहेस की काय तू? मी नाही ग, आपण दोघी. मी एकटी तुला सोडून कसं? सगळं मिळून करायचं. ए, यात मला नको घेऊ बाई मिळूनवाली. तो मुलगा तुला आवडला, मला नाही. मी काही नाही लावणार क्लास. थोडासा तर निवांत वेळ मिळतो मला. अगं पण बघ ना, सरकारी नोकरीसाठी प्रयत्न नको का करायला? या नोकरीमध्ये काही लाईफ आहे का आपली? तृप्ती मला समजावत होती. 5-5 वर्ष अभ्यास करावा लागतो, ते पण बाकी सर्व सोडून, तेव्हा नोकऱ्या लागतात. एवढं सोपं नसतं गं. मी आपला नाहीचा पाडा लावला, पण ती कुठे ऐकणार होती माझं. मला जबरदस्ती घेऊन गेली. माझं पण तिच्याशिवाय कोण होतं? तिच्यासाठी मी एवढं तर करूच शकत होते. आम्ही पण संध्याकाळी 7 ते 9ची बॅच जॉईन केली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.